राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis यांना संपवण्याची आणि 3 मिनिटात ब्राह्मण समाज संपवणार अशी एक धमकी जी आहे ते बीडच्या Kinchak जे आहेत Nawale यांनी दिलेली आहे आणि त्यांना मुंबई पोलिसांनी साताऱ्यामधून अटक केलेली आहे. मी सध्याला भडंगवाडीमध्ये आहे. बीड जिल्ह्यातील एक छोटंसं गाव आहे आणि या गावामधून जे Kinchak Nawale आहेत त्यांनी काही दिवसापूर्वी माध्यमांसोबत बोलत असताना असं वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यामुळे त्यांना जे आहे आता मुंबई पोलिसांनी उचललेलं आहे. मराठा आरक्षण प्रश्नी ते बोलत होते आणि संपूर्ण गावकरी आपल्यासोबत आहेत, त्यांचे गावकरी आहेत, त्यांचं कुटुंब देखील आपल्यासोबत आहे. संवाद साधणार आहोत. काय सांगाल एकंदरीत Kinchak Nawale यांना आता मुंबई पोलिसांनी अटक केलेली आहे, काय मागणी एकंदरीत? आणि असं म्हटलेलं आहे, सरकार असं म्हणतंय की दोन समाजामध्ये आहे ते वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे त्यांना उचलण्यात आलंय. त्याच पद्धतीने जे राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांना देखील संपवण्याची भाषा केलेली त्यांनी.
मुळामध्ये कसं आहे माहिती आहे का, किंचक जो बोलला त्यामध्येच सगळं दडलेलं आहे. मराठा समाज जर मागासवर्ग आयोगाने ठरवलं असेल की मराठा समाज मागच आहे, तर त्या मराठा समाजाला ओबीसी मध्ये घेण्याचं प्रयोजन आहे. त्यामुळं हा जातीवाद संपून जातोय हो. मला सांगा, जातीवाद किंचकने कधी केलाही नाही. किंचकचा स्टेटमेंट तुम्ही नीट बारकाईने बघा. किंचक काय म्हणला की आम्ही devendra fadnavis यांना संपून टाकू. कुठं संपू? राजकीय पटलावरून संपू. आणि ब्राह्मण देव, आमच्याकडे ब्राह्मण देवता पूजेला आले, आम्ही त्यांचं दर्शन घेत होतो. आम्ही पाय पडणारी संस्कृती आहे आमची, आम्ही कधीही जातीवाद करत नाहीत. दुसरा मुद्दा असा की तो बोलता बोलता तो बोलून गेला, त्याच्या म्हणण्याचा अर्थ वेगळा काढला. परंतु आज आपण बघताय आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्या दिवशी एकनाथजी शिंदे साहेब, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब बोलता बोलता काय बोलून गेले, माझ्या डोक्याच्या वर गेल्यावर मी संपून टाकतो. ही मराठवाड्याची भाषा आहे हो. ह्या भाषा बोलत असताना ही मराठवाड्याची भाषा आहे. तुम्ही अर्थाचा विभाग करून त्याला अटक करणं, जसं काय त्यांनी आतंकवादी आहे का तो? तो मराठा जातीसाठी त्यांनी भोगले हो. शाळेमध्ये आम्हाला शिकवतात भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आणि ते असताना एका मुलाला शिष्यवृत्ती द्यायची, एका मुलांना ड्रेसेस द्यायचे, सॅक द्यायच्या, बॅग द्यायच्या आणि एका मुलांना काहीच द्यायचं नाही. आज जर आमच्या ग्रामीण भागातला विषय बघितला तर मराठा समाजाची परिस्थिती इतकी बिकट आहे की आज लोकांना आज <clears throat> खायला नाही, पाण्याचा तर एवढा गंभीर प्रश्न झालाय. आज तुम्हाला सांगतो, आता ते टँकर आले, लोक पैशाने पण पाणी विकत भेटा नाही. इतकी
माझा प्रश्न असा आहे, Kinchak Nawale यांना अटक केलेली आहे, सरकारकडे गावकरी म्हणून तुमची काय मागणी असणार आहे?
Kinchak Nawale आतापर्यंत NC पण नोंद नाही किंचक नवल्यावर. Kinchak Nawale हा MPSC चा विद्यार्थी आहे. शिक्षण करूनही त्याला कुठलाही जॉब न भेटल्यामुळं तो एक नैराश्य झालेला आहे. आणि त्या नैराश्यातून जे आमचे manoj jarange patil जे आंदोलन करतात त्या आंदोलनामध्ये सहभागी संपूर्ण महाराष्ट्राचा समाज आहे. आणि सरकारला मी विनंती करतो, हाच समाज तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचन, तुम्ही आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्या.
नक्कीच MPSC मध्ये तयारी करणारा मात्र नैराश्य करणारा, आरक्षण नसल्यामुळं, नोकरी लागत नसल्यामुळं ते असं एक पाऊल उचललेलं यांनी सांगितलेलं आहे. आणखी आपल्यासोबत गावकरी महिला आहेत. एकंदरीत काय सांगाल ते तुम्ही की Kinchak Nawale यांना अटक केलेली आहे, काय भावना व्यक्त करायला? कारण एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे, छोटंसं गाव आहे तुमचं, आता मात्र मुंबई पोलिसांनी त्यांना साताऱ्यामधून अटक केलेली.
Kinchak नवलेचं काहीही चुकलेलं नाही.
ते एक शिकलेला मुलगा आहे, ते पूर्ण जनतेसाठीच बोललाय, चुकीचं काहीही बोललेला नाही. त्याला फक्त आरक्षणची अपेक्षा आहे, दुसरं काही पण नाही त्याचं.
बरोबर.
हे बोललाय ते काही चुकीचं बोललेलं नाही. ते काय बोललेलं आहे की आम्ही संपून टाकू, हे राजकारणाचं बोललेलं आहे तो. हे असं कोणी काही बी बोलून असं कसं जमन? आमचे हे मराठी लोकांचं असं बोलणं सहज असतं. ह्यांना वाटतं की हे आम्हाला संपून टाकू. हे ते बोललाय की आम्हाला जर नाही आरक्षण दिलं तर आम्ही संपून टाकू, राजकारणातून संपून टाकू.
राजकारणातून संपू का?
कारण की तो इतका शिकलाय, डीएड केलं, मोठ्या मोठ्या परीक्षा दिल्या. माझे 7 भाऊ आहेत, 7 भाऊ पूर्ण शिकले, पूर्ण शिकून बी आज शेती करतेत पूर्ण. कारण की आम्ही मराठा असल्यामुळे आम्हाला कुठंच नोकरी लागत नाही. मग आम्हाला अधिकार आहे ना, आमचं आरक्षण मागायलाच पाहिजे ना. आम्हाला आरक्षण देत नाही. ते जरांगे पाटील किती दिवसापासून 7 महिने झालं, का हे लोक झोपीत आहेत का? ह्यांनी द्यायला पाहिजे ना. हे त्याची इच्छा फक्त आरक्षण मुळे आहे त्याची, आणि किंचितची इच्छा फक्त आरक्षण हवंय त्याला, दुसरं काहीही नाही. त्यांना वाटतं आम्ही शिकून आमचा फायदा नाही झाला, आमच्या लेकरांचा तरी फायदा व्हायला पाहिजे. ते एकट्यासाठी झटत नाही, पूर्ण जनतेसाठी त्याची इच्छा आहे, दुसरं काही पण नाही.
पण आता तुम्ही सांगा, नोकरी लागायची होती, MPSC मी तयारी करतोय, आता गुन्हा दाखल झाला, आता नोकरीचा जर प्रश्न मिटला ना, कारण गुन्हा दाखल झाला नोकरी लागू शकत नाही आणि कुटुंब नाजूक आहे, गरीब परिस्थिती आहे. आता सरकारकडे काय अर्थ आकारणार, कारण त्यांना आता जेलमध्ये टाकलेलं आहे, अटक केलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला या विषयात नेमकी?
काय वाटतं म्हणजे त्यांनी त्याची चुकच नाही काही, ती त्याचं चुकलेलं नाही. तो शिकलेला मुलगा आहे, त्याला नोकरी नाही लागली, काही नाही, तो आरक्षण मागतोय ना, नुसतं आरक्षणमुळेच आहे त्याचं, दुसरं काहीच नाही.
काय सांगाल आजी, तुमच्या गावातील Kinchak Nawale अटक केलेली, काय भावना आहेत? कारण आता सरकार अटक करतंय आंदोलनामुळं, बोलण्यामुळं, चुकीचं होतं असं तुम्हाला वाटतंय कुठंतरी? सांगा.
ते जरी नाही लागला नोकरीला तर सारी जनताच हे व्हावा, कल्याण व्हावा म्हणून त्यांनी भाषण केलं की कुणाला राजकीय नेत्याला संपायचं काही नाही त्याची इच्छा. त्याची आई बोलते मी की माझ्या मुलाची काही नाही अपेक्षा की सगळ्या जनताचं कल्याण व्हावा, मुलं बाळ शिकते त्यांच्यासाठी आरक्षण भेटावा.
नक्कीच मी एक उल्लेख करतोय, मला यांचा अगोदर परिचय नव्हता. Kinchak Nawale जे आहेत त्यांच्या या मातोश्री आहेत आणि एकंदरीत छोटंसं गाव आहे भडंगवाडी म्हणून गेवराई तालुक्यातील. असंही जे गाव त्यांचे जे भाऊ आहेत ते जे आहे भाऊ आहेत त्यांचे सरपंच आहेत आणि ते अजित पवार गटाचे सरपंच असल्यामुळे त्यांनी असं उद्विग्न होऊन, कारण आरक्षणच मिळत नाही, नोकरी लागत नाही, मग काय होणार आपल्या पुढं, या भावनेतून त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, काय सांगाल, सविस्तर सांगा नेमकी काय भावना, तुमचा ते मुलगा आहे अटक केलेला आहे, पोलिसांनी उचलून नेलेला आहे, काय भावना सविस्तर सांगा.
बाबा म्या राब राब करून माझे मुलं शिकले. काही भावना नाही माझ्या मुलांनी कुणावर अपेक्षा घेऊन बोलला नाही, काही नाही. स्वतः जनतेसाठी कल्याण व्हावं की जरांगे साहेबाला आरक्षण भेटावा असं बोललाय. की हे असे आम्ही लई बोलणारे माणसं नाहीत.
नाही, पण पोलिसांनी अटक केलंय, तुमचा मुलगा आहे, आई म्हणून काय वाटतंय तुम्हाला?
हा, पोलिसाची चूक भूल झाली. आई म्हणून माझा हृदय जळतोय, माझा मुलगा हे करून याला ना कारण म्हणून. हा, जनतेसाठीच आहे माझ्या मुलाचं की असं जाणं सभाला ह्याला.
काय आता नेमकी मागणी काय असणार आहे सरकारकडे तुमच्या Kinchak Nawale?
काही चुकी नाही माझ्या मुलाची की हे आरक्षण द्यावा जरांग्या साहेबाला, माझ्या मुलाची ही अपेक्षा आहे. हे शिक्षण होऊन अहो शेतकरी आई बाप घरी समळीत असतात लेकराला, नाही जरी नोकरी लागली का झोपून देतात का असं हे करून
मग आता बर, पण आता अटक केलंय
सोडून द्यावा ते की चूक भूल झाली.
7 तारखेपर्यंत अटक केलंय, न्यायालयीन पोलीस कोठडी देखील दिलेली आहे. तुम्हाला माहिती आहे आता पोलीस म्हणल्यावर काय असते, सगळे सांगायची गरज नाही. काय भावना आहेत नेमकी, सरकारकडे काय मागणी असणार आहे एकंदरीत तुम्ही आई म्हणून?
माझ्या मुलाला सोडून द्यावा. माझ्या मुलाने सगळ्या जनतासाठी आरक्षण मागायसाठी भाषण केलं. हा.
नक्कीच या होत्या त्यांच्या मातोश्री आणि संपूर्ण भडंगवाडीकर आहेत आपल्यासोबत. एकंदरीत मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती बोललेले आहेत, मात्र राजकीय आरक्षणातून संपवा अशी त्यांनी भाष्य केलेली आहे. मात्र कुठल्याही प्रकारचा आम्ही वैयक्तिक कुठलाही आमचा हेवा दावा नसताना त्यांनी सांगितलेला आहे. काय सांगाल, आपल्यासोबत Kinchak Nawale यांच्या पत्नी देखील आहेत, काय भावना आहेत व्यक्त कराल तुम्ही, कारण तुमच्या मालकाला पोलिसांनी उचललेलं आहे.
पोलिसांनी उचललं हे ठीक आहे, पण ते जे काय बोललेत ते तुम्ही नीट लक्ष देऊन ऐका ना. त्यांना असं म्हणायचं होतं की आम्ही राजकीय अस्तित्व संपवून टाकू. असं एखाद्या व्यक्तीला संपवण्याचा कोणाला अधिकार नसतो. राजकीय अस्तित्व संपवणं हा सगळ्या जनतेचा अधिकार असतो, कारण तेच निवडून देत असतात. आणि आज तुम्ही एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आहेत खुर्चीवर बसलेले, त्यांनी इतके 8 महिने झालं जरांगे साहेब आरक्षणाचा मुद्दा मांडतायत. तो माणूस गेले 15-15 दिवस उपाशी राहून जे आरक्षण करतो त्याच्याबद्दल तुम्ही विचार का करत नाही? तुमचं सरकार एका दिवसात एका रात्रीत उभं राहू शकतं, मग आमचं आरक्षण आम्ही 8 महिने मागतो तरी आम्हाला का भेटत नाही? का भेटत नाही आरक्षण आम्हाला? तुम्ही एखाद्या व्यक्तीला उचलतात एखाद्या गोष्टीवरून, तुम्ही त्यांचं सगळं ऐका ना. तुम्ही हे घोटाळे इकडे तिकडे हे करून मीडियाला तुम्ही दाबून सगळं दाबून टाकतात आणि एखाद्या गोष्टीला धरून सामान्य जनतेला का म्हणून तुम्ही किती जणांना उचलणार? आज आम्ही सगळे आज जाऊन बसायला तर किती जणांना उचलणार आणि किती दिवस तुम्ही ठेवणार आहात? राज्याचे गृहमंत्री म्हणून तुमचा काहीतरी अधिकार आहे ना, म्हणून आम्ही तुमच्याकडे मागतो ना. तुमचं केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, काय उपयोग आहे तुमचं सरकार असून? तुम्ही आमच्या सामान्य जनतेच्या मागण्याच मान्य करत नाहीत. अरे आम्ही मागण्या ठेवणार कुणाकडे? आज तुम्ही एखाद्या खुर्चीवर आहात म्हणून आम्ही तुमच्याकडे मागण्या मागतोच ना. आणि माझ्या मालकाची याच्यात काही एक काडी मात्र चुकी नाहीये, ते बोललेत ते योग्यच बोललेत. आणि नाही दिलं तर आम्ही 2024च्या ज्या इलेक्शन आहे त्या इलेक्शन मध्ये आम्ही सरकारला दाखवून देऊ की सामान्य जनता कोण आहे. आणि तुम्हाला हेच पाहिलं ना, जरांगे पाटलाच्या मागे कोणाचा हात आहे? जरांगे पाटलाच्या मागे या करोडो मराठा जनतेचा हात आहे. आम्हाला कोणत्याही राजकीय नेत्याची गरज नाहीये. आम्ही सक्षम आहोत आम्हाला आरक्षण मागण्यासाठी.
बाळ आहे कमरेवरती, तुमचं किती दिवसापूर्वी बोलणं झालेलं आहे तुमच्या पतीसोबत आणि काय भावना व्यक्त करायला, कारण किती दिवस झाले ते घरामध्ये नाहीत, काय एकंदरीत विषय?
ज्या दिवशी त्यांनी ते वक्तव्य केलं त्याच दिवशी माझं त्यांच्यासोबत बोलणं झालं होतं, कारण त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की माझ्यावर होणार. मी म्हटलं होऊ दे, आपण चुकीचं काही बोललेलंच नाही, त्याच्यात काय आहे? राजकीय अस्तित्व आपल्याला संपवायचं आणि संपवणार आहोतच आम्ही 2024 ला राजकीय अस्तित्व. का म्हणून तुम्ही आमच्या मागण्याच मान्य करत नाही आहात? अधिवेशनामध्ये तुमचे इकडचे तिकडचे तुम्ही एकमेकावर नुसते बोट करतात. अरे आमचे हे मांडा ना, तुम्ही समस्या मांडा ना, तुम्ही एकमेकाचे चुकांडे उकरत बसतात तिथेही.
काय सरकारकडे काय मागणी असणार आहे त्यांना सोडण्यासाठी तुमची?
सरकारने त्यांना विचार करावा आणि सोडून द्यावं आणि जे 10% आरक्षण सरकारने दिलं ना ते माघारी घ्यावं आणि ओबीसी मधून 10% आरक्षण आम्हाला द्यावं. वेगळं आरक्षण का देतात तुम्ही 10%? तेच 10% ओबीसी मध्ये टाका ना आणि आम्हाला आरक्षण द्या ना. एवढं सहज गोष्ट होत होती ती. तुम्हाला इतकं सगळं करता येतं, तुमचे घोटाळे दाबता येतात, तुमचं एका दिवसात सरकार तुमचं खाली पाडता येतं, उभं करता येतं, पक्षफोडी करतात तुम्ही, इतकं सगळं तुम्हाला करता येतं एका ह्याच्यात. मग तुम्हाला आरक्षण सध्या देता येत नाहीये, कमवून देता येत नाहीये काय? ह्याच्या मागे काय आहे नेमकं तुम्हाला? मग तुम्हीच तेढ निर्माण करायला लागत नाही का समाजामध्ये? आम्ही तर कोणत्या समाजामध्ये तेढ निर्माण करतच नाही आहोत. आम्ही
राज्याचं सरकारचं म्हणणं असं आहे की Kinchak Nawale जे भाष्य केलेले आहे, दोन समाज वाद लावण्याचं भाष्य केलेलं आहे, त्यावर काय बोलावं?
दोन समाजामध्ये वाद लावण्याचं त्यांनी भाष्य केलेलं नाही. आज ज्या खुर्चीवर माणूस बसलेला आहे तो व्यक्तीबद्दल ते बोललेले आहेत आणि ती व्यक्ती आहेच ना ब्राह्मण समाजाची, म्हणून ते बोललेले आहेत. ते इतर ब्राह्मण समाजाबद्दल आमचा द्वेष नाही, आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्हाला फक्त आरक्षण हे 10% ओबीसीतून हवंय.
तुमचं बोलणं कधी झालं अशात ज्यावेळेस अटक करण्याच्या अगोदर त्यांचं काही फोनवर तुमचं बोलणं वगैरे काय?
काहीच नाही, माझं त्यांचं फोनवर बोलणं नाही झालेलं. आज 8 दिवस झाले ते घरी नाहीयेत. आम्हाला काहीच कल्पना नाही ह्या गोष्टीबद्दल. ज्यावेळेस न्यूजला आलं त्यावेळेस आम्हाला सगळं हे कळलंय.
घरची परिस्थिती काय मग आता?
घरची परिस्थिती काय आहे, शेतकरीच आहोत आम्ही. 15 वर्ष झालं माझे मिस्टर MPSC ची तयारी करत, राज्यसेवा प्री क्रॉस झालेली व्यक्ती आहे ती. त्या व्यक्तीचं इतकं नैराश्य होणारच ना. आज आरक्षणामुळे ते समजा माघारी, म्हणजे त्यांना आज माघार घ्यावी लागली आरक्षणामुळे, की आपण ती राज्यसेवा प्री क्रॉस करून सुद्धा मेन्सला आपण मागे राहिलो, बरोबर आहे की नाही? मग हे आमच्या मुलांना तरी ते भोगावं लागू नये ना, म्हणून त्यांची तळमळ आहे.
आता नोकरी लागायची होती, आता नोकरीवर तर पाणी फुटलं ना, कारण गुन्हा दाखल झालाय आता.
आमच्या मुलांचं तरी होईल ना कल्याण, बरोबर आहे का नाही? नोकरीला पण काय एज क्रायटेरिया आहे हो, ओपन वाल्यांना इतका, ओबीसी वाल्यांना तितका, SC वाल्यांना इतका, एज क्रायटेरिया तर आहेच ना.
नक्कीच हे होते Kinchak Nawale यांचा परिवार आणि गावकरी. जे बोलले आहे ते समाजासाठी बोललेले आहेत. कुठल्याही प्रकारचा दोन समाजामध्ये वाद निर्माण करायचा नव्हता. राज्याचे जे गृहमंत्री आहेत devendra fadnavis यांच्यावरती जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य एक व्यक्तिशः वक्तव्य नसून राजकीय वक्तव्य आहे, कारण राजकारणातून संपवा अशी त्यांची भावना होती. आणि येणाऱ्या 2024च्या निवडणुकीमध्ये सरकारने जर आमचा शब्द जर नाही पाळला तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सरकारला राजकीय आरक्षण, राजकीय अस्तित्वामधून संपवा अशी यांची एकंदरीत भावना आहे. Mumbai Takसाठी मी योगेश काशीद, भडंगवाडी, बीड.